आपलं आरोग्य. शरीराचा प्रत्येक अवयव हा महत्त्वाचा आहे. आपण जसं शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे लक्ष देतो, चेहऱ्याकडे लक्ष देतो, तसं आपण पायांकडे लक्ष देत नाही. टाचांना भेगा पडायला सुरुवात झाली की मग मात्र याचा त्रास जाणवू लागतो. आज आपल्या आरोग्यामध्ये पाहूयात पायांचं आरोग्य आणि भेगा झाल्यास कोणते उपाय करावेत. सर्वात आधी टाचांवर जर भेगा पडायला सुरुवात झाली तर त्यासाठी पेट्रोलियम जेलीचा वापर करा. लवकरात लवकर याचा वापर सुरू केल्यास भेगांवर ते प्रभावीपणे काम करतं. जर आपले पाय वारंवार कोरडे पडत असतील, टाचांवर भेगा पडत असतील तर नेहमी मोजे घालणं देखील फायद्याचं ठरेल. यासोबतच पायांच्या भेगा कमी करण्यासाठी किंवा भेगा पडू नये यासाठी रोज पायांना कोमट खोबरेल तेलानं मालिश देखील केलं पाहिजे. त्यामुळे त्वचा मॉइश्चराईज होते आणि मऊ राहते. टाचा जर फारच फुटत असतील, भेगा खोलवर गेल्या असतील आणि त्यातून जर रक्त येत असेल तर अशा वेळी पायाला वितळलेलं मेण लावल्यानं पायांना आराम मिळतो. वितळलेल्या मेणामुळे पाय नरम होऊन भेगा कमी व्हायला मदत होते. भेगांमुळे पायाचं सौंदर्य नष्ट होतं, सोबतच त्रास देखील होतो. त्यामुळे हळद आणि कोमट तेल यांच्या मिश्रणानं पायाला मालिश केल्यास भेगा भरून निघतात. सोबतच कडुलिंबाचा रस भेगांच्या ठिकाणी लावला नाही भेगा नाहीशा होतात.